बॉटल नेली ते ना? बॉटल अंजू केलं नेली का? झोप आली त्याले.
हा, झोपलाच नाही तो. निरा टीव्हीच पाहत बसला. आणि काही त्रास नाही दिला का? समजा पाणी सांगितलं की नाही, पाणी नाही पाजलं त्यानं, जायला आणत नाही. आणि नळाचं पाणी भरलं.
झोप आली त्याले.
हा. तो झालं भरून राहिला. हो?
उन्हाच्या ना.
सकाळच्या गोपाळाच्या आधी आहे, गजानन गोपाळाच्या आधी दिवसा. संध्याकाळची काय माहित कोणाची असते. ते हराम लोक आहेत ते. ते कोणाला सांगतील नाही का, ज्याच्या पंक्तीत तेच सांगतील.
बिजली मैं गली मली.
पाणी टाकायला लागली ना?
देखा नहीं कोई मेरा पिया. तू चालली काय?
रातचं कीर्तन काय कोणतं होतं? रातचं आलं नाही, तर गेलो चाललं आलं तर पोरगा मापेक्षा लहान आणि तो कीर्तन करून राहिला.
हा?
वाकुळ्याचा पोरगा आता रात्री. त्याला काहीच नाही समजे सूर अन सार.
मग असा कीर्तनकार काय रे बोला? बोला रे बा पटापट, लवकर लवकर. लाईव्ह चालू केली न कोणी बोलून नाही राहिलं न काही नाही. हा? काही जात नाही मी. माझ्या जाणंच तर होत नाही हो माय. सकाळी काम धंदा आणि हे न तेच पुरते जाणंच होत नाही. ते पोराच्यानं जाणं होत नाही. पोरगं मागं येते मग. कहाँ से हो? मैं अकोला से हूँ. 2 number like done. Thank you Kanifnath दादा. बालू दादा हाय. काय तुम्ही बोला ना, बोला ना कानिफनाथ दादा, बोला बोला. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये कानिफनाथ दादा, बोला.
ओ my, आणलं का माय? माय किती हुशार लेकरू आहे व. लागलं का बाबू? कुठे राहते? अकोला. जिलेबी खाल्ली काऊ? संपली आता जिलेबी नाही. उजेडात आली, उजेडात आली ना. लाईक डन करा रे बा सगळ्यांनी, पटकन पटकन, लवकर लवकर. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. जय भीम ना हो बाबासाहेब दादा, जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये दादा. हा? दुपारी दुपारी लाईव्ह घेतली, लय वेळ होती दुपारी तर बाप्पा. दुपारी लाईव्ह लय वेळ होती कानिफनाथ दादा.
आवाज दे.
काय घोटीकडे आहे अकोला ते का? नाही, अमरावती.
शेगाव, शेगाव.
शेगाव.
शेगाव जवळचा अकोला.
Milk pizza. Shegaon जवळचं, शेगाव जवळचं अकोला. आता दुकान आहेत का? नाही, घरी आहे, दुकानात नाही, घरी आहे, घरी.
हा, येऊन राहिली?
आता येऊ राहील. हा, बंद कर ना दार.
नाही, राहू दे. सगळं हे जाते सगळं.
लाईक करा, लाईक, लाईक. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. मी जळगावचा आहे. जळगाव खानदेश. दिनेश दादा, जळगाव खानदेशचे आहे का तुम्ही?
कोण? निलेश पाटील ना?
दिनेश. गजानन, हा गजानन महाराजचं शेवगाव. शेवगाव नाही, शेगाव. दिनेश दादा, हो हो का? आलो होतो आम्ही जळगाव खानदेशले पण आलो होतो. जेवण झालं का? झालं झालं कानिफनाथ दादा. जळगाव खानदेशच्या कुठं बस स्टँडच होतं ना ते? बाबासाहेबाचा व्हिडिओ काढलेला आहे म्या. बस स्टँड, रेल्वे स्टेशनवरच्या बाबासाहेबाच्या फोटो आहे ना ते तिथं कंपाऊंड केलेलं.
पुतळा.
पुतळा, पुतळा, त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी. आत्ता आलो होतो आम्ही जळगाव खानदेशला. चहा प्यायला या. अरे बापरे, आम्ही आत्ताच जिलेबी खाल्ली. आमच्या गावात भागवत आहे ना, तर तिथं महाराज लोकायले जेवण असते का नाही, तर तिथं जिलेबी होती आज.
सोमनाथ सुपेकर, बोला बोला. ताई, तुम्ही व्हिडिओमध्ये तोंड खूप वाकडं करताय, तसं करू नका. आता माय बाई हो, मी व्हिडिओमध्ये काय, मी तशी बी तोंड वाकडंच करते. मी बोलते ना तर तोंड वाकडंच करते, मग सवयच पडून गेलेली आहे ते तोंड वाकडं करायची. अकोल्यात कुठे राहता कानिफनाथ दादा? अकोल्यात, अकोल्यात नाही राहत आम्ही तसं.
तेल्हारा, तेल्हारा. तेल्हारा.
आमचा अकोला जिल्हा आहे, आम्ही राहतो तेल्हारा.
अकोल्यामध्ये तेल्हारामध्ये राहतो आम्ही.
क्रांती, हाव ना, मला सवयच आहे ती वाकडं जिकडं तोंड करायची. ते वाकडं तोंड केल्याशिवाय मग माय हेच नाही होत. वाकडंच तोंड करतो माय, काय करू मग आता?
थोडस पुढे ये रे. बस.
अरे, स्क्रीनला डबल टच करा ना बाप्पा. डोक्यावर पदर घ्या. हे का साडी आहे का डोक्यावर पदर घ्यायली? सॉरी बरं का ताई, तुम्हाला नाही नाही, मला राग नाही येत.
चाल आहे ना.
तुम्ही काय वेगळं नाही बोलले. डोक्यावर ओढणी घ्या आणि डोक्यावर पदर घ्या. मी काय नवीन नवरी हाव का डोक्यावर पदर घ्यायले? नवीन नवरी सासऱ्याच्या समोर तर डोक्यावर पदर नाही घेत मी, या लाईव्हच्या पुढे काय डोक्यावर पदर घेऊ? सासू सासऱ्याच्या पुढे बी नाही घेत मी डोक्यावर पदर.
पदर घेऊन काही नसते. आणि पदर घेतल्यानं नाही घेतल्यानं काही फरक नाही पडत.
हो, तर या लाईव्ह वरती काय डोक्यावर पदर घेऊ? शुभांगी ताई, मी आलो आहे आपल्या लाईव्हमध्ये, लाईक केले आहे ताई. झालं का जेवण? माझे जेवण बाकी आहे. मी कामावरून घरी चाललो आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय क्रांतिकारक निळा खडक, जय भीम, नमो बुद्धाय. रामकृष्ण हरी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विकास दादा, झाले का जेवण तुमचं? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद दादा. विकास दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बरोबर बोलताय ताई तुम्ही. डोक्यावर पदर कसा लावू? तेच म्हटलं, मी घातलेला ड्रेस, माझ्याकडे पदर आहे तरी काय, डोक्यावर पदर घ्या म्हणते. शोभते तरी का हो कानिफनाथ दादा तुम्हाला? डोक्यावर पदर घ्यायला लावता मला. मी घालेल ड्रेस आहे, मी काय साडी घातलेली आहे का डोक्यावर पदर घ्यायला? तुम्ही का म्हणू लाईव्ह असता आमचा फायदा म्हणजे. लाईक डन करा पटकन. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. बापा रे, परमेश्वर नाव तर लयच चांगलं ठेवलं रे बापा तुय, पण तू या सत्यानाश केला त्या नावाचा सगळा. I love you म्हणून, I love you म्हणून काय सिद्ध करू शकतं सांग बे तू? ताई जय भीम, जय भीम हो साईनाथ दादा.
हो, त्याच्या मायचा आणि बापाचा नाही हे सिद्ध करते तो.
तू तुया मायबापाचा नाही आहेस हे सिद्ध करू शकतो तू. सॉरी, ओके कानिफनाथ दादा.
12 गावचं बी आहे ते.
या जळगाव फिरायला आलतो आम्ही जळगाव खानदेशला. आम्ही काय खाल्लं वा?
माल नाही आले माल.
अय, काय खाल्लं आपण ते पोहे? रस्सा पोहे लय भारी लागते तिथचे रस्सा पोहे.
रस्सा पोहे. रस्सा पोहे.
रस्सा पोहे खाल्ले आम्ही तिथचे रस्सा पोहे.
मांग रगडा खाल्ला होता.
माग रगडा खाल्ला होता बा येईन मी ना नाही, मी रस्सा पोहेच खाल्ले होते. ताई, काम जास्त आहे त्यामुळे टाइम भेटत नाही. बरं बरं विकास दादा, जसा टाइम भेटला तसं येत जा.
एकदम खरी बोलली ताई. हाय का नाही बादशाह दादा? काय बी बोलतेत माय, काय करू सांगा. दिनेश दादा हो. आता माय कोणाचं काय फुटलं? हा ना, रात दिन यही काम है. नमस्कार ताई साहेब, झाले का जेवण तुमचं? आमचे दाजी कुठे आहेत? अनिल दादा, झालं झालं जेवण. तुमचे दाजी आहेत, झोपले इथंच. झोपले झोपले. तुमचं झालंय का जेवण दादा, अनिल दादा? जशी याची माय आणि याचा बापच घरी आणून खाऊ घालून राहिला मले. मोंटी MI7 म्हणते लागे. तुई माय तुई बाप खाऊ घालून राहिला का बे आम्हाला घरी आणून? त्या परविण्याले किती खेप म्हटलं म्या कठीण करून दे, तो देऊन नाही राहिला.
जाऊ दे, आपण त्या संगीत घेऊन घ्या आणि करून टाका.
काही फालतू कमेंट आले, जास्त आले असे दुर्लक्ष करा. अहो लय दुर्लक्ष करते मी विकास दादा, पण हे फालतू आहे ना, नालीतले किडे येतच राहतात नुसते किडे, वय वय करतात त्याचे, काय माहिती काहून.
त्याला उत्तर तर द्यास लागेल ना.
त्याले उत्तर तर द्यास लागेल ना विकास दादा. त्याले उत्तर नाही दिलं तर ते डोसक्यावर जाऊन हे करतात ना. माफ करा. ओके कानिफनाथ दादा. तुमचं हॉटेल आहे का? नाही हो बा, हॉटेल नाही आमचं, हॉटेल नाही आमचं. झालं का जेवण? झालं झालं. सरिता ताई झालं. रमेश सिंग दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का दादा जेवण? लाईक डन करा. आलेच आहात तर स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट सुपर स्टिकर करा रे. कचोरी समोसा जिलेबी खा रे बा. आम्ही आत्ताच खाल्ली जिलेबी प्रशांत दादा, मस्त होती जिलेबी. मी फोटो काढू राहिली होती जिलेबीचा, घेतली सगळेनं खाऊन जिलेबी. फोटो बी नाही काढू दिला मले. म्हणत होती ना सगळे या रे खायले जिलेबी, तर सगळे घेतली खाऊन. काय करता माय? प्रशांत दादा जेवली का? जे लोक घाण कमेंट करतात त्यांना बरोबर तुमचे उत्तर द्यायचं, त्याचं ऐकलं तर मग लोक खूप हां जास्त नाटकी करते. त्याचं ऐकत बसलं तर मग ते डोक्यावर बसून तोंडात मुततात मग, असे लोक आहेत मग. रमेश दादा राम राम, गुड नाईट. चालले का कानिफनाथ दादा? लाईक डन करा रे बा. ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. कीर्तन चालू आहे आमच्या गावात. मी तर कीर्तन ऐकायला गेली बी नाही बाय.
आपलंच तर कीर्तन आहे.
माया कीर्तन घरीच आहे बाय. काय करा माय, माय पोरग झोपते घरी, पोराच्यानं जाणंच होत नाही कुठंच.
आणि तिथं नेलं की बाया माय, बाया अशा किचकट राहतात माय कीर्तनात, ह्या भल्ली मोठी जागा घेतात. आणि आपलं कधी लेकरू असलं संग की आपल्याला लोटू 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 देतात. त्याच्यापेक्षा बाप्पा भांडणं करायचे नाही आणि जायचे नाही. कीर्तन तर ऐकायला येतात, पण कीर्तन नाही ऐकत, फक्त जागाच आवरून घेतात. लई मोठी जागाच भेटली पाहिजे म्हणते.
त्यांच्याच कीर्तन लावतात.
कोणी पाय लांबवते, कोणी म्हणते माय माय कमरीच्यानं बसता येत नाही, कोणी म्हणते माय माय पायाची मांडी होत नाही.
काय जा घरी जा.
आणि कीर्तनात येतात बसायले आणि एका परी मग कीर्तन ऐकाव की नाही, नाही बसतेत माय भांडणं करत. ताई तुम्ही कर्नाटक नाही हो माय, मी विदर्भाची हाव ना, कर्नाटकची नाही ना, विदर्भाची हाव मी, विदर्भाची. विदर्भाचा तडका. माय बोली भाषा आहे आमची माय विदर्भाची.
वांग्याची भाजीचा रस्सा आणि गपगप शिरा रे.
वांग्याच्या भाजीचा रस्सा आणि गपगप शिरा. ए पट्टे हो, कार्यक्रम आहे रे, जेवण करून जाजा बे, कोणी बी उपाशी जाऊ नका बे पट्टे हो. वांग्याच्या भाजीचा रस्सा आणि गपगप शिरा रे, वांग्याच्या भाजीचा रस्सा आणि गपगप शिरा रे. मी अकोल्याला येणार आहे. हाव का?
मग का मग
कुठं?
आमची का मनाई आहे मला यायले.
या या दिनेश दादा, पण स्क्रीनला डबल टच करा ना रे भाऊ, लाईक डन करा ना रे भाऊ, लवकर लवकर. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. सुपर चॅट करा, super chat, super sticker, membership घ्या.
एक दीड घंटा दोन्ही दरवाजे असे ठेवले का नाही रूमचे, तर थंड होते.
हाय, तुमची भाषा ऐकून मला खूप हसायला येतो. खूप छान. Thank you my, thank you oh my, धन्यवाद ओ my. Like done करा ना रे बा, लाईक वापस घेऊ नका ना, लाईक करा ना. हाऊस ग मला मोठी या कंसावाल्याला द्यायची.
लेक उसावाल्याला द्यायची.
हाऊस ग मला मोठी उसा लेक उसावाल्याला द्यायची.
लेक.
आणि जावई ट्रॅक्टरवर मैना का काय होळीनं मोळ्यानं
मोळ्या मोळ्या मोळ्या. मोळ्या वाय येती.
मोळ्या वायती.
वाळती.
जेवण झालं काय?
जवाई ट्रॅक्टरवर आणि मैना मोळा मोळ्या वाळती.
झालं झालं. आणि जावई ट्रॅक्टरवर अन उसाच्या मोळ्या वाय.
उसाच्या मोळ्या. मोळ्या मोळ्या.
हाऊस ग मला लेक उसावाल्याला द्यायची.
हौस ग मला
ऊस लेक ऊसावाल्याला द्यायची. अन जावई ट्रॅक्टरवर, मैना मुळ्यानी वाती. नमस्ते नमस्ते संतोष दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? ऊसातली खूपच आठवण येऊन राहिली हो माय तुला. काय बी बोलतं काय रे किशोर? आमच्या इकडे ऊस बिस नाही रे. गाणं होय ना ते भैताळ वेलणे गाणं होय ते.
हो, त्या बायकोले बहिणी घेऊन येतं का उसा?
आज तर लईच गोड गाणे म्हणताय बाप्पा. कायचे हो राहुल दादा? म्हणतो आता अशी येतात गाणे म्हणून.
गाण्याचा अर्थ काय आहे? गाणं काय?
गाय गाण्याचा अर्थ काय आहे त्या? एवढं मोठं व्हायरल गाणं आहे ते.
काय समजते? हा, म्हणूनच आपण मराठी मागं राहिलो रे. हे असे गटारीची पिढी आहे.
जेवण झालं का? झालं मनोहर दादा.
पैदाच व्हायला.
कडे चहा प्यायला येऊ का? खरंच आवाज लई छान आहे. Thank you. अरे लाईक डन करा पटकन पटकन. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा.
अकोलावरून बोलतोय.
चॅनलला जी न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. विनोद दादा, आम्ही अकोल्यावरून बोलत आहे. तुम्ही कुठून बोलत आहे सांगा. जेवण वगैरे झालं का नाही सांगा. आणि लाईक नसेल केलं तर लाईक करून टाका. नमस्ते अक्षय फौजी दादा, नमस्ते, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का दादा जेवण वगैरे? Thank you नका म्हणू, गाणं लवकर म्हणा, गाणं लवकर म्हणा. झालं गाणं, स्टॉप झाले आता गाणे, गाणे स्टॉप.
मनात आलं तर म्हणतो तसं.
माझ्या मनात आलं तर गाणं म्हणतो मी. मला येत नाही गाणं म्हणता, पण थोडंसं म्हणतो फक्त मी, जास्त नाही म्हणत बा. येत नाही पा मला जास्त गाणं म्हणता. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, मी माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. हरे राम कृष्ण हरी. लाईक डन करा पटापट, कमेंट करा. कमेंट काऊन थांबल्या? कमेंट करा पटकन पटकन. 14 नंबर लाईक डन केले लाडके ताई. Thank you Pramod दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. बाकीच्यांनी पण लाईक डन करत चला. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा पटकन. अजून थंड नाही झाला फ्रीज, बंद आहे आमचा. थंड नाही झाला फ्रीज? मग फ्रीजमध्ये काय कोणाला ठेवा लागते फ्रीजमध्ये? अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. विठ्ठल रुक्मिणीचा हालतो कळस ताई. ताईच्या लाईव्हला यायला कोणालाच नसतो आळस. धन्यवाद प्रमोद दादा. पण कायचे हो बा, लाईक बी करत नाही, कमेंट बी करून नाही राहिलं, काही नाही काही नाही. माय हट माय. आता सारं गाणं म्हणलं तरी विठ्ठल माझा माझा मला वाटलं माझा. तुझे नव्हे रे कोणी, असं आहे ते. तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. नाही रे नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या वांगे सर्व राहील, तुटतील धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार. दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार. वृद्धपणा तुझा येता, पुढती वैद काय करणार? नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कोणी. एका जनार्दनी मनी धरा हरी भजनाची गोळी, तरी जन्मा येऊनी करा मानव सार्थक मुकुळी. नाही रे नाही कुणाचे कोणी, प्राण्या मायेचा बाजार. लय मस्त चाल आहे त्याची, पण मला येऊन येत नाही एवढी चांगली. कमेंटा कुठं गेल्या? भजन मंडळ नमस्कार. नमस्कार अंबादास दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हाय ताई, जेवण झालंय का? हा माय अनिल दादा, माय व दादा गाणं म्हणतात हो. मग काय तर. अरे लाईक डन करा ना रे बाप्पा. आज दादाने किती घेतले हो? नाही नाही घेत नसतात ते. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा पटकन, ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी.
अरे माझी तब्येत नाही बरोबर म्हणून मी अंग टाकलेला आहे.
स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा. 46 जण पाहून राहिले आतापर्यंत, एवढे लाईक झाले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अंबादास दादा नमस्कार दादा, जेवण झालं का तुमचं? ऊन आहे हो बा, ऊन लय आहे हो अनिल दादा, लय ऊन आहे आमच्या इकडे. अंबादास दादा म्हणतात छान. लाईक डन करा ना रे बाप हो, लाईकच करत नाही तुम्ही, कायच करा काही समजत नाही. कमेंटा पण नाही आहे जशा पाहिजे तशा, लाईक पण नाही आहे. काहून काय झालं काय माहिती.
विसरून रे आई बापाला, झिजवली कोणी पाला, आणि झिंगून तुझ्या शिराला, धरून चिकाची छाया रे गड्या, लावून तुला आई बापाची माया.